पाऊस तुझा माझा. मनातले गुज मनातले भाव मनातले गीत ओठांवरी येईल ना? मनातले गुज मनातले भाव मनातले गीत ओठांवरी येईल ना? खरं सांग, खरं सांग पाऊस पडल्यावर माझी आठवण येईल ना? स्पर्शातला कंप मिठीतली ऊब गाली लाजेचा रंग येईल ना? स्पर्शातला कंप मिठीतली ऊब गाली लाजेचा रंग येईल ना? खरं सांग पाऊस पडल्यावर माझी आठवण येईल ना? तुझे बहाणे तुझे बहाणे तुझे ऋतू तुला हसू येईल ना? तुझे बहाणे तुझे ऋतू तुला हसू येईल ना? खरं सांग पाऊस पडल्यावर माझी आठवण येईल ना? कविता गाणी गोष्टी आपल्या स्मरणात तुझ्या येतील ना? कविता गाणी गोष्टी आपल्या स्मरणात तुझ्या येतील ना? खरं सांग पाऊस पडल्यावर माझी आठवण येईल ना? तू मी फुले सुगंध वारा बिरा येईल ना? तू मी फुले सुगंध वारा बिरा येईल ना? खरं सांग पाऊस पडल्यावर माझी आठवण येईल ना? रुसवे फुगवे गोड कडू आपलं नेहमीचंच तू तू मेमे होईल ना? रुसवे फुगवे गोड कडू तू तू मेमे होईल ना? खरं सांग पाऊस पडल्यावर माझी आठवण येईल ना? झरझर धारा नदी किनारा सगळं निळशार हिरवगार होईल ना? झरझर धारा नदी किनारा सगळं निळशार हिरवगार होईल ना? खरं सांग पाऊस पडल्यावर माझी आठवण येईल ना? गुलाब चाफा बकुळ बिकुळ मोगऱ्याचं दरवळ येईल ना? गुलाब चाफा बकुळ बिकुळ मोगऱ्याचा दरवळ येईल ना? खरं सांग, नाही खरं सांग पाऊस पडल्यावर माझी आठवण येईल ना? खरं सांग.